महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
टेंभुर्णी व हपसापूर येथील सकल मराठा समाजाच्या वतीने उपविभागीय अधिकारी यांना निवेदन. मनोज जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रातील सकल मराठा समाजाचे 10 वाजल्यापासून ते 1 वाजल्यापर्यंत आंदोलने सुरू होणार आहे. सरसकट मराठा समाजास OBC पर वर्गातून आरक्षण मिळावे आणि सगळे सोयरे मराठा योद्धा मनोज जरांगे यांच्या आंदोलनास जाहीर पाठिंबा देण्यासाठी टेंभुर्णी हपसापूर येथील सकल मराठा समाज टेंभुर्णी ते शिरड शहापूर या रोडवर रास्ता रोको आंदोलन करणार आहे. याचेच निवेदन उपविभागीय अधिकारी यांना दिले. निवेदन देते वेळेस आबासाहेब संवडकर, नंदकुमार संवडकर, घनश्याम संवडकर, परसराम संवडकर, गोविंद संवडकर, संजय संवडकर यांच्यासह सकल मराठा समाजाचे मराठा बांधव उपस्थित होते.
मराठा समाज हापसापूर आणि टेंभुर्णी आमची दोन्ही गावं जवळ असल्यास कारणानं आणि आम्ही दोन्ही गावं भावकी आहोत. जरांगे पाटलांच्या आंदोलनाला आमचा पाठिंबा आहे. त्यांनी सांगितलेला जो आदेश आहे त्या आदेशाचं पालन करत आम्ही उद्या दिनांक 24/2/2024 पासून गाव पातळीवरती मुख्य रस्त्यावरती आंदोलन करत आहोत आणि हे आंदोलन चक्काजामचं आहे. कारण तुम्हाला माहीत आहे, यापूर्वी सरकारनं आम्हाला जे आरक्षण पाहिजे होतं 50%च्या आत OBC प्रवर्गामधून ते न देता वेगळंच काहीतरी दिलेलं आहे. ते टिकणारं नाही, कारण अशा प्रकारचं आरक्षण आम्हाला ह्या अगोदर 3 वेळेस दिलेलं आहे. हे आरक्षण आमच्या कोणाच कामाचं नाही, कारण शासनानं घेतलेला निर्णय जनता फार मोठ्या उत्साहानं काय करते, त्याचं सेलिब्रेशन करते, उत्साह साजरा करते. परंतु आमच्या लोकांनी, मराठा समाजानं काय केलेलं आहे, त्याचं श्राद्ध केलेलं आहे. तर हे शासनाला कळायला पाहिजे की आपण काय द्यायला पाहिजे, मागणी काय आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात जर जनतेची फसवणूक होत असेल एखाद्या समाजाची, की ज्या समाजानं हा महाराष्ट्र घडविलेला आहे, 18 पगड जाती जमातीला सोबत घेऊन हा समाज महाराष्ट्र निर्माण केलेला आहे. सर्व समाजाच्या अपेक्षा ह्या समाजाकडून आहेत. अन्न पोषणाच्या बाबतीमध्ये हा कुणबी समाज आहे, शेतकरी समाज आहे, भरणपोषण करतो आहे. तुम्हाला माहीत आहे दिल्लीमध्ये शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू आहे आणि तिथं रोखलं जात आहे शेतकऱ्यांना. दिल्ली भारतीयांची नाही का, भारतीय नागरिकांची नाही का? तिथं पहा तुम्ही, संपूर्ण सुप्रीम कोर्टाच्या वकिलांनी तिथं आता त्या किसान आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. तशाच प्रकारे तिथं महाराष्ट्रामध्ये सुद्धा मराठ्यांना रोखलेलं आहे मुंबईत येण्यापासून. मग त्याचाच एक
उद्या कुठे किती वाजता आंदोलन आहे?
उद्या दिनांक 24 फेब्रुवारीला आमच्या गाव पातळीवरती हपसापूर टेंभुर्णी ह्या दोन्ही गावच्या मुख्य रस्त्यावरती म्हणजे हयातनगर फाटा च्या उत्तरेला आणि सिरड शहापूर जो मार्ग आहे त्या ठिकाणी जी चौफुली आहे आमची, त्या ठिकाणी आम्ही चक्काजाम आंदोलन करणार आहोत.
नेमकं प्रामुख्यानं म्हणजे मागण्या काय काय आहेत, म्हणजे आरक्षणामध्ये काय काय मिळायला पाहिजे?
टायमिंग आरक्षणामध्ये ओबीसी मधून आम्हाला पाहिजे 50%च्या आत. यांनी दिलेले प्रवर्ग ओपन केलेला आहे मराठा, तो टिकणारच नाही. मग शासनाला विनंती आहे पुन्हा की पुन्हा पुन्हा असं मराठा समाजाची फसवणूक करू नये, करता कामा नये. जर तुम्ही फसवणूक केली तर जनता सुद्धा तुम्हाला फसविल्याशिवाय राहणार नाही.
हे
एकीकडे आता
छत्रपती शिवरायाचा महाराष्ट्र आहे आणि ह्याच्यामध्ये ह्या महाराष्ट्रामध्ये अनेक थोर महापुरुष होऊन गेले आहेत आणि तसेच आपले परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान लिहिलेलं आहे घटनेचं आणि छत्रपती शिवाजी महाराजांना सर्व 18 पगड जातीला घेऊन हा संपूर्ण समाज टिकून ठेवला आणि त्याच पद्धतीनं सर्वांना सोबत घेऊन चालले आणि आम्हाला
आणि आता परत मनोज जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार हिंगोली जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी रास्ता रोको करण्यात येणार आहे. त्याचे निवेदन टेंभुर्णी सर्कलच्या वतीने आज तहसील कार्यालयात घेण्यात आले. एकंदरीत मराठा समाज हा आपण पाहू शकता इकडे आलेला पाहायला मिळतोय. एकंदरीत हा रास्ता रोको उद्यापासून सुरुवात होईल. विविध ठिकाणी गावामध्ये रस्त्यावर रास्ता रोको करण्यात येणार आहे. मराठा बांधव हे आपल्याला निवेदन देण्यासाठी आलेले पाहायला मिळत असतात.
आरक्षण मिळण्यासाठी आम्ही आतापर्यंत मनोजदादाच्या सोबत राहून आम्हाला जे ओबीसी प्रवर्गातून
काही आवश्यक सेवा वगळता हा रास्ता रोको करण्यात येणार आहे आणि मराठा बांधव हे त्यांच्या विविध मागण्या घेऊन हा रास्ता रोको करणार आहेत. आपण पाहिलं एकंदरीत मराठा बांधव त्यांच्यावर जे गुन्हे दाखल आहेत ते मागे घेण्यासाठी आणि मराठा बांधवांना आरक्षण देण्यासाठी हे आंदोलन सुरू आहे.
आरक्षण पाहिजे ते आरक्षण घेण्यासाठी आम्ही मुंबईत गेलो असता याच्या अगोदर अनेक मोर्चे केले, अनेक मेळावे झाले, अनेक हे झाले, मोर्चे झाले आणि आम्ही मुंबई इथं गेलो असताना आम्हाला जे राजपत्रित आदेश दिला की तुम्हाला सगळे सोयरे ह्याचा
आपण पाहिलं असेल हा रास्ता रोको उद्यापासून जरी सुरुवात झाली असेल तर मराठा बांधव हे आजपासूनच तयारी लागलेली पाहायला मिळतात.
आदेश देऊन तुम्हाला आम्ही 15 ते 16 तारखेला अधिवेशन, विशेष अधिवेशन बोलून तुम्हाला ते जे आदेश दिला त्या आदेशाचं प्रमाणपत्र देऊ असं सरकारनं आम्हाला आदेश दिला होता.
यामध्ये विविध गावांचा सहभाग राहणार आहे. शहरामध्ये प्रमुख जो रस्ता आहे ते बंद करण्यात येणार आहे. पाहायला गेलं तर आपण पाहिलं असेल 4 दिवसाखाली जो रास्ता रोको करण्यात आला होता त्यामुळे एकंदरीत पाहायला गेलं शेतकऱ्याचा माल असेल, विविध जे टप्पर गाडीला देखील वाहतूक टप्पर गाड्यांनी पाहायला मिळाली आणि यावेळेस रास्ता रोको कसा असणार हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे.
कायद्यात रूपांतर करून अधिवेशन बोलून कायद्यात रूपांतर करून तुमचा प्रश्न मार्गी लावू असं आम्हाला त्या वाशी येथे सांगण्यात आलं होतं. आणि तिथून आम्ही सरकारनं अधिसूचना काढल्यामुळं आम्ही आमच्या गावी परत आलो आणि गावी परत आल्याच्या
आपण पाहू शकता इकडल्या साईडला काही हे आलेले आहेत, मराठा बांधव आलेले. काय सांगणार सर?
नंतर 16 तारखेचं 15 तारखेचं जे अधिवेशन होणार होतं ते 20 तारखेला घेण्यात आलं आणि त्या 20 तारखेच्या अधिवेशनामध्ये आम्हाला 10% आरक्षण सरकार देऊ इच्छितं ते आम्हाला मुळीच मान्य नाही, आमची मागणीच ती नाही.
आपण पाहू शकता
आमची जी मागणी आहे ते आम्हाला ओबीसीतून सगळे सोयरे हे आरक्षण पाहिजे म्हणून आम्ही त्या मागणीसाठी गेलो होतो. आमच्या कुणबी नोंदी तर ह्या 1967च्या अगोदरच्या आहेत, ते आमचं पहिलंच आरक्षण आहे. म्हणून आम्ही आज जे आपल्या मार्फत पत्रकारामार्फत जे सांगतो की उपजिल्हाधिकारी कार्यालय येथे आम्ही निवेदन देऊन दादानी जे आम्हाला आंतरवाली सराटीला आम्ही कालच्या बैठकीला गेलो असता त्यांनी असा आदेश दिला की आपण आता कुठं जायचं नाही, कुणाच्या दारात सुद्धा जायचं नाही आणि आपल्या दारात कुणाला येऊ द्यायचं नाही. आपण आपल्या गाव पातळीवर आपलं शांततेत आंदोलन करायचं, कुणाला बी काही आपला कुठं त्रास न झाला पाहिजे. आपण आपल्या गाव पातळीवर प्रत्येकाने प्रत्येक गावामध्ये आंदोलन करायचं. आणि मी सर्व या वसमत तालुक्यातील आणि तमाम महाराष्ट्रातील सर्व सकल मराठा बांधवांना अशी विनंती करतो की प्रत्येक गावातून आपल्या मराठा समाजाच्या बांधवांना एक विनंती करतो. विनंती करणे म्हणजे काय, समाजासाठी विनंती करणं हे गरजेचं नाही, मात्र तरी पण मी समाज म्हणून एक आणि मी ज्येष्ठ नागरिक म्हणून अशी विनंती करतो की प्रत्येक गावातून प्रत्येकाने या आपल्या दादाच्या ज्या उद्याच्या 24 तारखेच्या आंदोलनाला प्रत्येकाने सहभाग नोंदवावा आणि प्रत्येकाचं निवेदन असावं असं तालुक्याभरातून सर्व मराठा समाजाला मी असं जाहीर सांगतो की प्रत्येकाने निवेदन द्यावं आणि जे दादांना आदेश दिला ते आदेश प्रत्येकानेच हे करावं, पाळावा आणि आंदोलन, आता हे आंदोलन म्हणजे काय मर्यादित नाही, याला काही मर्यादा नाही, याला काही तारीख नाही, याला काही महिना नाही, याला किंवा वार नाही.
आंदोलन यशस्वी करावं.
म्हणून आपल्याला जोपर्यंत आपली मागणी मान्य होत नाही तोपर्यंत हे आंदोलन आपल्याला करायचं आहे. म्हणून सर्वांनी या आंदोलनात जास्तीत जास्त पुढाकार घेऊन हे आंदोलन आपल्या मागणी मान्य होत नाही तोपर्यंत चालू ठेवावं, एवढंच मी या तालुक्याच्या वतीनं सर्व सकल मराठा समाजाला जाहीर आवाहन करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.